गणरायाच्या तासगाव नगरीत 2018 पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी 9वी, 10वी, 11वी, 12वी science, CET, NEET, JEE foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. 10वी सेमी व Marathi summer vacation batch, maths आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर. काकांचे कट्टर समर्थक बाळासो चव्हाण यांचा चित्ररथ ठरतोय चर्चेचा विषय. काकांचे कट्टर समर्थक बाळासो चव्हाण यांचा चित्ररथ ठरतोय चर्चेचा विषय. सांगली लोकसभेच्या रिंगणात तिसऱ्यांदा उतरलेल्या विद्यमान खासदार sanjay_kaka_patil यांच्या प्रचारासाठी चिंचणी गावातील बाळासाहेब चव्हाण या कट्टर समर्थकानं चित्ररथ बनवलाय. गावागावात जाऊन काकांनी केलेल्या विकास कामाची माहिती देत काकांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन करणार असल्याची माहिती देण्यात आली. त्यांच्या या चित्ररथाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश माळी यांनी.
भाजप पक्षाचे उमेदवार माननीय श्री sanjay_kaka_patil यांच्या प्रचारासाठी हा चित्ररथ बाळासाहेब चव्हाण काकांचे कट्टर समर्थक यांनी तयार केलेला आहे व या चित्ररथाने ते काकांचा प्रचार करणार आहेत. मतदारसंघात या चित्ररथाचे आकर्षण बनलेले आहे. या गेलेल्या 10 वर्षात काकांनी केलेली कामाची पोचपावती म्हणून भाजप पक्षाने पहिल्या यादीत काकांचे नाव जाहीर केलेले आहे व दुष्काळी भागात पाणी नेऊन काकांनी दुष्काळी भाग सुजलाम सुफलाम केलेला आहे व यंदाही काकाच खासदार होतील. 4 लाख लीड मतं घेऊन यंदा काकाच खासदार होतील हे मी 100% सांगू शकतो.
आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी चारचाकी वाहनातून प्रचार बऱ्याच लोक करत आहेत. मला असं सुचलं की टू व्हीलरला केल्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच मी कला केलेली आहे, रथ केलेला आहे. तर हा यशस्वीपणे खासदारांचा विजय नक्कीच होणार आहे. 1 लाख टक्के म्हणल्या.
2 महिन्यात सर्व विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम.
11वी सायन्सचेही प्रवेश सुरू. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी. तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक staff, notes free, board pattern प्रमाणे परीक्षा, ड्रेस कोड व स्टेशनरी फ्री. सोबत CET, नीट, JEE 100 पेक्षा जास्त टेस्ट. विद्यार्थी व पालकांचा उत्कृष्ट फीडबॅक. मर्यादित प्रवेश. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सेवेची संधी द्या. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर.